नमस्कार, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता दिवाळी येते. दिवाळी दिवाळी म्हटलं की दिवाळ काढते, कोणाचं दिवाळ काढते तर कोणाची दिवाळी ते उज्ज्वल करते. पण दिवाळी निमित्त एक संदेश याचा म्हणून मी तुमच्या समोर आलेला आहे की एक दिवाळी अशी असती की ती दिवाळी आपल्याला साजरी करण्यासाठी आणि तो आनंद साठवून ठेवण्यासाठी एकमेव हा सण आहे की वर्षातून एकदा येतो आणि तो उत्साह देऊन जातो. असाच उत्साह आणि अशाच एका वेगळ्या अलौकिक गोष्टी तुमच्यापर्यंत मी आज घेऊन आलेलो आहे. तीन मुलं, सांगली जिल्ह्यातली तीन मुलं, त्यांचे वडीलही चांगल्याच नोकरीला असल्यामुळं त्यांच्याकडे पैसे श्रीमंतच मुलं होती, त्यामुळं त्यांच्याकडे पैशाची काही कमी नव्हती. वडिलांनी सगळ्यांना पैसे दिले, तर तिन्ही मुलांना पैसे दिले आणि त्यांना सांगितलं जावा तुम्हाला फटाक्या घेऊन या. फटाके आणायला हे तिन्ही मुलं बाजारपेठेमध्ये निघाले. जात असताना एका श्रीमंत असल्यामुळे एका मुलाकडे एका मुलाच्या वडिलांकडे गाडी होती. त्या मुलाला सांगितलं जा गाडी घेऊन जावा. तिघेही गाडीत बसले आणि बाजारपेठेमध्ये निघाले. बाजारपेठेमध्ये जात असताना त्या गाडीतून तिघांचा एकच विषय, मी हे महागड्या फटाकड्या घेणार, ह्या महागड्या अशा फटाकड्या असणार की आजपर्यंत कोणी घेतल्या नाही अशा पद्धतीच्या माझ्याकडे फटाकड्या असतील. दुसरं म्हटलं आज नाही, व्हरायटी नवीन नवीन आलेले आहेत त्यातले आपण एखादी फटाके घेऊ. अशा गप्पा टप्पा चालत ते गाडीतून निघाले होते. मार्केटपर्यंत पोहोचले. मार्केटमध्ये गेल्यानंतर खरेदी सुद्धा त्यांनी चांगल्या चांगल्या फटाक्यांची केली. एवढी खरेदी केली की गाडी म्हणजे आतमध्ये त्या फटाक्या बसत नव्हत्या, इतकी खरेदी केली. आता ते नंतर त्यांनी गाडीच्या मागच्या डिक्कीमध्ये सर्व फटाक्या ठेवल्या आणि फटाक्याच्या डिक्कीमध्ये बसत नसताना दाबून दाबून त्यांनी फटाक्याच्या डिक्कीमध्ये ठेवल्यानंतर एक जण बोलला, अरे लय दाबू नको, नाही तर जास्त दाबल्याने इथंच फटाक्या फुटायच्या सगळ्या. हास्य कल्लोळ झाला आणि तिघेही गाडीमध्ये बसले. रात्री साडेदहाची वेळ होती. रस्त्याने चालले होते, हसत होते. आता बघ मी घरी जायच्या अगोदरच एक जण मित्र दुसऱ्या मित्राला म्हणायला लागला, मी घरी गेल्यानंतर बघ कुणालाही फटाक्या दाखवणार, दरवाजा घराच्या बाहेरच ठेवणार आणि सगळ्यांना एक आश्चर्यचकित धक्का देणार. अशा त्यांच्या गप्पा गप्पा टप्पा चालल्या होत्या. गाडी रस्त्याच्या मध्यभागातून मस्त चालली होती आणि अचानकच एक मोठा आवाज आला. तो होता टायरचा ब्लास्टचा आवाज. त्या आवाजाने गाडी हलकीशी ब्रेक दाबला गेला, पण ते ब्रेक दाबायचं काही कामी नाही आला, कारण टायरचा स्फोट एवढा झाला, त्याच्यासोबत ज्या गाडीमध्ये फटाके होता त्यांचा सुद्धा स्फोट झाला. तिघे मित्र त्या गाडीमध्ये होते. जसा गाडीचा स्फोट झाला तसे रस्त्याला सगळ्या रक्ताच्या चिळांग्या, फटाक्याचा आवाज, धूर आणि एक शांतता अशी सगळी दिसली.
असंच घटना घडल्यानंतर सगळ्या तिघे जणांमधले तिघेच्या तिघे जण हे अंधधुंद झालेले होते की त्यांना म्हणजे आता श्वास सुद्धा घेता येत नव्हता. बाजून जाणाऱ्या एका बाईकवाल्याने पाहिलं, त्यांनी अँब्युलन्सवाल्याला फोन केला. अँब्युलन्स पटकनच पाच मिनिटांमध्ये आली. ह्या तिघांना काचेतून तुटलेल्या त्या दरवाजातून त्या तिघांना बाहेर काढलं. तर एक जण म्हणाले, दोघांच्या अंगामध्ये अजून जीव आहे, श्वास येतोय, त्याला पटकन गाडीमध्ये घातलं त्यांनी. अँब्युलन्स गेली, हॉस्पिटलला पोहोचली आणि तिथं पोहोचल्यानंतर बघितलं गेलं तर डॉक्टरांनी एका वाक्यात सांगितलं, ह्याच्यातील एक दोघे जण गेलेत, एक जण वाचले. हा सुखद धक्का नव्हता तर हा दुःखाचा डोंगर कोसळला गेला होता त्यांच्या कुटुंबावरती की आपण आपल्या मुलांना पैसे दिले फटाके आणण्यासाठी, पण ते फटाक्या त्याने आणल्या, पण त्या दिवाळीच्या फटाक्या नव्हत्या तर त्या दुःखाच्या दिवाळीच्या फटाक्या झाल्या. म्हणून आपण विचार करा की आपल्या मुलांना जर फटाके देत असाल तर त्या आपल्या आयुष्यात कधी ते एक फटाका सुद्धा आपल्या आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. म्हणून फटाके वाजवण्याच्या अगोदर मुलांना नक्की या गोष्टी जाणीव करून द्या. हा माझा व्हिडिओ नक्की त्यांना दाखवा की फटाके वाजवा पण आपल्या आयुष्याची होळी करू नका, तर आपल्या आयुष्याची दिवाळी करण्यासाठी फटाके वाजवा.